आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
नांदूर शिंगोटे ते कोल्हार 160 डी या राष्ट्रीय महामार्ग सुधारणा कामाचा भूमिपूजन सोहळा तसेच कोनशिला अनावरण सोहळा केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या शुभहस्ते पार पडला आहे.
आज ज्या कार्याचा शुभारंभ होत आहे त्याची किंमत 1380 कोटी रुपयाची चार कामं आहे. पहिलं काम नांदूर शिंगोटे ते कोल्हार हे 47 किलोमीटर 326 कोटीचं काम आहे. आताच विखे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे त्याचं फोर लेनिंग करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू आणि त्या ठिकाणी फोर लेनिंग झाल्यामुळे लोकांची नक्कीच सोय होणार आहे. तळेगाव जंक्शन जे आहे तिथे त्यांनी सूचना केली, ते जंक्शन रिडिझाईन करू आणि त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होणार नाही याची पण काळजी घेऊ.